नाव वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत ते. त्यासाठी इथे मी गावरान चिकन घेतले. त्याला आपल्याला हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून व्यवस्थित मिक्स करायचे आणि 15-20 मिनटं असंच ठेवायचं. आता चिकन शिजवण्यासाठी एका कुकरमध्ये मी तेल घेतले, त्यामध्ये कांदा घालून परतून घ्यायचा, चिकन घालायचं आणि 5-7 मिनटं पाणी न घालता तसंच परतून घ्यायचं. नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं, मिक्स करून कुकरचं झाकण लावायचं आणि याला शिजवून घ्यायचं. आता यासाठी वाटण करायचे, त्यासाठी आपल्याला कांदा, खोबरं, खसखस, तीळ, धने आणि थोड्या तेलामध्ये चणा डाळ भाजून घ्यायची. आता हे सगळं गार करायचे आणि याचं आपल्याला वाटण तयार करायचे. वाटण तयार करताना यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि असं आपल्याला याचं वाटण तयार करायचं. आता चिकनही शिजलं गेलेले, फोडणीसाठी आपल्याला भांड्यामध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये आलं लसूण टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं, काळा मसाला घालायचा, तयार केलेलं वाटण घालून याला छान तेल सुटेपर्यंत परतायचे. यामध्ये चिकनचे पीसेस घालून 5 मिनटं परतायचं. नंतर यामध्ये चिकनचं सूप, गरम पाणी, चवीनुसार मीठ, गरम मसाला घालून याला मस्त मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी वरतून कोथिंबीर घालायची. तर खाण्यासाठी मस्त झणझणीत आपलं गावरान चिकन रस्सा तयार आहे.